नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण यंदा भावाचा उपवास कधी आहे, भावाचा उपवास कोणी करावा कोणी करू नये, ज्यांना भाऊ नाही आहे यांनी उपवास करावा का, हा उपवास कधी सुरू करायचा आहे, कधी सोडायचा आहे, या उपवासाला आपण काय खायचं आहे काय खायचं नाही, मासिक धर्म सुतक असेल तर उपवास करावा का, या दिवशी महिलांनी केस धुवावे का, त्या दिवशी महिलांनी काही नियमांचे पालन आहे ते आवर्जून करायचे आहे, तर ते नियम कोणते आहे, तर हा उपवास सोडताना आपण कोणता पदार्थ खायचा आहे, कोणता पदार्थ खाऊन आपल्याला हा उपवास सोडवायचा आहे, हा उपवास सोडण्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे तर ते काम कोणतं आहे, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तर नागपंचमी हा सण श्रावण शुद्ध पंचमीला येत असतो. तर कालिया नावाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस होता नागपंचमी. नागपंचमीच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे वेगळे आहे. या दिवशी अनंत म्हणजे शेषवासिका, पद्मनाभ, कंबर, रुद्राक्ष, तक्षक आणि कालिया अशा नागांची पूजा केली जाते. महादेवाच्या प्रतिकारापैकी एक महत्त्वाचा प्रतीक म्हणजे नाग आहे. तसेच श्री विष्णूंचा प्रतीक म्हणून सुद्धा नागाकडे पाहिले जाते. श्रावण हा महादेवाची पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित असतो. तसेच या महिन्यात आपण सणाचा राजा म्हणून देखील ओळखला जातो. तसेच श्रावण महिना आहे तर तो निसर्गाशी संबंधित देखील अतिशय आहे, कारण या श्रावण महिन्यामध्ये निसर्गच आहे तर तो सुद्धा हिरवाईने असतो. ही सृष्टी सुद्धा हिरव्या रंगाने सजलेली असते. तसेच या महिन्यामध्ये नागपंचमी येत असल्यामुळे नागपुराला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या नागपंचमीच्या वेळेला भावाचा उपवास आहे तो केला जातो, तर तो सुद्धा केला जातो. हिंदू धर्मात प्रत्येक परंपरा, प्रत्येक सण किंवा प्रत्येक उत्सव आहे तर तो आपल्याला काहीतरी शिकवणही देऊन जात असतो. त्यामुळे नागदेवतेचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तसेच या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात, मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतात. पुराणानुसार नागपंचमीला केलेली पूजा ही राहू, केतू आणि कालसर्प दोष यांच्या वाईट प्रभावापासून मुक्ती देते असं म्हटलं जातं. तुम्हाला जर राहू दोष असेल किंवा नसेल किंवा त्रास होत असेल, कालसर्प दोष असेल तर अशा व्यक्तींनी आवर्जून नागदेवतेची पूजा या दिवशी करायची आहे. तसेच नागदेवतेचे पूजासोबत आपण भगवान शिव शंकरांची सुद्धा पूजा या दिवशी करायची आहे.
आणि शिव त्यांचे एक विशेष नाते आहे. भगवान भोलेनाथ हे तर आपल्या गळ्यामध्ये वासुकीनाथ धारण करतात, त्यामुळे नागाची पूजा केल्यामुळे आपल्याला भगवान शिवांचे सुद्धा आशीर्वाद आहे तर ते प्राप्त होतात. या दिवशी नागदेवतेला दुधाचा अभिषेक केल्याने सुद्धा अत्यंत पवित्र मानले जाते. वेगवेगळ्या राज्यामध्ये नागपंचमी पूजा केली जाते तर ती वेगवेगळी आहे. तर आपल्याकडे भावाचा उपवास केला जातो. तर हा उपवास कधी करायचा आहे, कसा करायचा आहे याबद्दलच आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवस या दिवशी आपल्याला हा उपवास करायचा आहे. श्रावणामध्ये हा उपवास येत असतो. बऱ्याच स्त्रिया आहेत तर त्या उपवासाला भावाचा उपवास असे म्हणून देखील ओळखतात. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी नवीन वस्त्रसुद्धा परिधान केले जातात, सौभाग्य अलंकार देखील घातले जातात, नागदेवतेची पूजा केली जाते. तर या दिवशी नवविवाहित ज्या मुली आहेत तर त्या देखील माहेरी जातात. माहेरी गेल्यानंतर साज शृंगार करून नागपंचमी खेळ खेळले जातात. नागदेवतेची पूजा या दिवशी केली जाते. तर हा जो उपवास आहे तो आपल्याला आदल्या दिवशी आपल्याला करायचा आहे, म्हणजे आदल्या दिवशी आपल्याला भावाचा उपवास आहे तो करायचा आहे. उपवासाच्या पदार्थामध्ये आपल्याला भगर आहे ती वर्ज्य करायची आहे, म्हणजे ती खायची नाही, आपल्याला खायचं नाही. वरई, तांदूळ या उपवासामध्ये खाल्ली जात नाही. या उपवासा पदार्थामध्ये तळलेले पदार्थसुद्धा खाल्ले जात नाही. याशिवाय गरम पदार्थ देखील खाल्ले जात नाही. सर्व पदार्थ आपल्याला थंड झाल्यानंतर खायचे आहे. तर उपवासामध्ये कॉफी, चहा पिणे देखील टाळले जातं. या उपवासामध्ये साध्या मिठाचा वापर करायचा नाही. उपवासाचे पदार्थ बनवताना आपल्याला सेंद्रिय जे मीठ आहे, सेंद्रिय मीठ, त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. ते गुलाबीसर रंगाचे असतं, तर ते साधं मीठ उपवासामध्ये खाल्लं जात नाही. उपवासाचे पदार्थ जे तुम्ही बनवतात तर ते आपल्याला बनवताना कधीही सोयाबीन तेलाचा किंवा सूर्यफूल तेलाचा वापर करायचा नाही. उपवासाचे पदार्थ तुपामध्ये किंवा शेंगदाणे तेलामध्ये बनवायचे आहे. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. यावर्षी नागपंचमी आहे तर ती 9 ऑगस्टला आलेली आहे. तर 9 ऑगस्टला शुक्रवारी नागपंचमी आहे, त्यामुळे भावाचा उपवास आहे तो 8 ऑगस्टला गुरुवारी असणार आहे. त्यामुळे 8 ऑगस्टला आपल्याला भावाचा उपवास धरायचा आहे. हा उपवास कोणी धरावा कोणी धरू नये, तर हा उपवास शक्यतो स्त्रियाच धरतात. स्त्रियांनी भावासाठी हा उपवास केला जातो. ज्यांना भाऊ आहे तर अशांनी ज्यांना भाऊ आहे त्यांनी भावासाठी उपवास करायचा आहे आणि ज्यांना भाऊ नाही आहे त्यांनी नागदेवाला भाऊ मानून नागदेवतेला आपला भाऊ समजून या दिवशी उपवास करायचा आहे. या उपवासामध्ये कोणतेही स्त्री उपवास करू शकते. अगदी अविवाहित, विवाहित, सौभाग्यवती अशा कोणत्याही स्त्रियांनी हा उपवास करायचा आहे. हा उपवास करत असताना कोणतेही बंधन नाही.
कोणत्याही स्त्रीला हा उपवास करता येतो. ज्यांना भाऊ आहे त्यांनी देखील करावा, ज्यांना भाऊ नाही त्यांनी देखील नागपंचमीचा उपवास करावा. हा उपवास करत असताना आपल्याला सूर्योदयाच्या अगोदर केस विंचरायचे आहे. सूर्योदय झाल्यानंतर केस विंचरू नये किंवा काही सण या दिवसभरामध्ये केस विंचरत नाहीत, तर हा नेम देखील आपल्याला पाळायचा आहे. उपवास करत असताना आपण ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, अशांनाही उपवास केला तरी देखील चालेल, परंतु हा उपवास करत असताना फक्त पूजा करायची नाही. तुम्ही मासिक धर्मामध्ये देखील हा उपवास करू शकता. या वर्षीचा भावाचा उपवास हा गुरुवारी आलेला आहे. आपल्याला केस धुवायचे नाही, कारण की असं मानलं जातं की लग्न झालेल्या महिलांनी गुरुवारी केस कधीही धुवू नका. शास्त्रात असं म्हटलं आहे की एखाद्या विवाहित स्त्रीने गुरुवारी केस धुतले तर त्यामुळे त्यांच्या पतीचे वय हे कमी होतं. मात्र जर तुम्हाला गुरुवारी केस धुवावे लागले तर बेसनामध्ये थोडीशी हळद मिसळा आणि हे मिश्रण केसाला लावा आणि मग धुवा. तसेच गुरुवारी पुरुषांनी देखील केस धुवू नये. गुरुवार हा गुरुग्रहाचा असल्याने या दिवशी केस धुतल्याने आर्थिक संकट यायला लागतात. यासाठी आपण केस धुवायचे नाही. जो भावाचा उपवास आहे तर तो उपवास करत असताना देखील आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही. तुम्ही एक आदल्या दिवशी डोकं धुवू शकता. हा उपवास दिवसभरात आपल्याला करायचा आहे, म्हणजे दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे, रात्री देखील करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडवायचा आहे. परंतु उपवास सोडण्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे उपवास सोडण्याआधी आपल्याला वारुळाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. त्या दिवशी पुरणाची दिंड, दूध, साखर आणि लाह्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. वारुळाची पूजा करताना वारुळाला जाताना आपल्याला तांब्याभर पाणी न्यायचे आहे, दूध, साखर घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाह्या, ज्वारीच्या लाह्या घ्यायच्या आहे, कापसाचे वस्त्र, दुर्वा, आघाडा, हळदी कुंकू घ्यायचं आहे. आपल्याला वारुळाची पूजा करायला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर वारुळाला प्रथम पाणी घाला, त्यानंतर दूध आपल्याला अर्पण करायचं आहे, हळद कुंकू व्हायचं आहे, कापसाचे वस्त्र, दुर्वा, आघाडा व्हायचा आहे. त्यानंतर लाह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, प्रदक्षिणा घालायची आहे. अशा प्रकारे तुम्ही वारुळाची पूजा करायची आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना आपण नैवेद्यासाठी जी पुरणाची दिंड केलेली असतात किंवा ज्वारीच्या लाह्या केलेल्या असतात तर हा पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. अशी देखील परंपरा अजूनही रूढ आहे. त्यामुळे तुमच्याकडे देखील अशी पद्धत असेल तर तुम्ही पुरणाची दिंड खाऊन त्यानंतर जे काही ज्वारीच्या लाह्या बनवलेल्या आहे तर त्या खाऊन देखील तुम्ही हा उपवास सोडू शकता. 9 ऑगस्ट शुक्रवार नागपंचमीच्या दिवशी नाग नागिन आणि त्याची पिल्ले असे चित्र काढून त्या चित्राची पूजा केली जाते. या चित्राला आघाडा, दुर्वा, फुले अर्पण करायची आहे. लाह्या, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही भागामध्ये या दिवशी म्हणजे भावाचा उपवास आहे त्याच दिवशी करतात. त्या दिवशी आणि नागपंचमीच्या दिवशी असे दोन्ही दिवस वारुळाची पूजा केली जाते. भावाच्या आयुष्यामध्ये आपल्या सर्व काही चांगले व्हावे म्हणून हा उपवास केला जातो. खास करून आपल्या भावासाठी हा उपवास केला जातो. ज्यांना कुणाला भाऊ नाही तर त्यांनी नागदेवाला भाऊ मानून हा उपवास करायचा आहे. यामागे देखील एक कथा आहे. सिद्धेश्वरी नावाची कनिष्ठ देवी होती. सिद्धेश्वर हा तिचा भाऊ होता. सिद्धेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. आपल्या भावाच्या मृत्यूच्या सिद्धेश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. आपल्या भावाच्या रूपात दिसल्या तिने नामदेव तिला भाऊ मानले. तेव्हा नागरूपेने व्यक्तीला वचन दिले की जी बहीण भाऊ म्हणून माझी पूजा करेल तिथे मी तिचं रक्षण मी करेल. पण यासाठी नागाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी सर्व नागदेवतेची आपण पूजा करायची आहे. त्यामुळे या दिवशी नागाची पूजा करणे लाभदायक असते. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र अलंकार परिधान केल्यामुळे आनंद चैतन्याच्या लहरींचा पराभव होतो तर त्या कार्यरत होतात. त्यामुळे या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया तसेच कुमारिका आहे तर त्यासुद्धा नवीन वस्त्र परिधान करतात. भावाच्या उन्नतीसाठी, भावाच्या प्रगतीसाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. जी श्री नागपंचमीला नागाच्या चित्राची किंवा नागाच्या आकृतीची पूजा करते तर त्या शक्ती तत्व प्रदान होतं असं म्हटलं जातं. त्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपात केली भगवान शंकरांची पूजा केल्यासारखं असतं. वातावरणातील आकृत झालेल्या लहरींचा प्रभाव हा वर्षभर राहतो असे देखील सांगितले जातं. नागपंचमीला नवीन वस्त्र का घालतात? जेव्हा सतीश वर्षाच्या भावाचा मृत्यू झाला तेव्हा शोक पाहून नागदेवतेने तिला नवीन वस्त्र, नवीन दागिने दिले. तेही तिने परिधान केले आणि त्यामुळे ती समाधानी झाली. तसेच या दिवशी स्त्रिया हातावरती मेहंदीसुद्धा काढतात. कारण असे आहे की नागदेव जे आहे तर त्यांनी तिला सोडून जाताना नागदेवता हे तिच्या भाऊ सत्येश्वराच्या मृत्यूच्या वेळी तिला तिच्या दुःखामध्ये साथ देण्यासाठी होते. त्यामुळे सोडून जाण्याच्या भीतीने सिद्धेश्वरीने नागदेवतेकडून वचन मागितले की तुम्ही मला सोडून जाणार नाही, कधीही जाणार नाही. तेव्हा तिच्या हातावरती वचन देताना काही चिन्हे उमटली आणि या प्रतीक म्हणून या दिवशी भावासाठी हातावरती मेहंदी देखील काढली जाते, तर ती आपण काढायची आहे. नागपंचमीच्या दिवशी एकतरी आपण झोका घेतला पाहिजे. यामागील असं कारण आहे की सिद्धेश्वराच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी सिद्धेश्वरीला नागदेव दिसले नाही म्हणून तिने सौरभर झाली आणि जंगलामध्ये भटकू लागली. तेव्हा ती झाडाच्या फांद्यांना लोंबकळू लागली. त्यानंतर नागदेवतेने तिला समोरच्या झाडाच्या रूपामध्ये दर्शन दिले. मग ते खूप आनंदी झाली आणि झोके घेऊ लागली. तर हा जो झोका घेतला जातो तर त्यासाठी एकतरी आपण झोका घ्यायचा आहे. जसा जसा झोका वर जातो तशी तशी आपल्या भावाची उन्नती प्रगती होते आणि जसा जसा हा झोका खाली येतो तसे आपल्या भावाला आयुष्यामधील जे दुःख संकटे आहे तर ते दूर होतात. म्हणून नागपंचमीला स्त्रिया झोका खेळतात. या दिवशी नागदेवतेची आणि भगवान शिवांची पूजा केल्यामुळे त्याची कृपा सुद्धा आपल्याला प्राप्त होते. नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचे पालन देखील आपल्याला करायचे आहे. म्हणजे या दिवशी आपल्याला नखे कापायचे नाही, त्याचप्रमाणे चुलीवरती तवा ठेवायचा नाही, लोखंडी भांड्यामध्ये जेवण बनवायचे नाही, त्याचप्रमाणे काही कापू नये, दोऱ्याने काही शिवू नये. अशा प्रकारे हे नियम देखील आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पाळायचे आहे. तर अशा प्रकारे भावाचा उपवास कसा करावा, भाऊ नसेल तर काय करावे, कधी व कसा उपवास करावा, मासिक धर्म सूतक असेल तर उपवास कसा करावा, काय खावे काय खाऊ नये, हा पदार्थ खाऊन उपवास सोडवावा, याबद्दलची संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.